नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले स्वागत आहे. आज आपण मुगाचे पौष्टिक असे धिरडे करणार आहोत. हे पहा, इथे मी मूग घेतले. इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहे. त्याच प्रमाणात अर्धी वाटी मी इथे तांदूळ आणि पाव वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. आपल्याला एवढंच साहित्य घ्यायचं आहे धिरडे करण्यासाठी. हे नाश्त्यासाठी उत्तम असं छान असा नाश्त्याचा प्रकार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला हे मूग, तांदूळ आणि चण्याची डाळ एकत्र भिजत घालायचे आहे. भिजत घालण्यासाठी आपल्याला सुरुवातीला चांगले असे हे धुवून घ्यायचे. 2 ते 3 पाण्याने छान असे चोळून आपल्याला हे धुवून घ्यायचे आहे. हे पहा, इथे मी अशा पद्धतीने छान असं चोळून घेते आणि वर जे तरंगून आलेले हलके मूग आहे हे आपण काढून टाकूया आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आपल्याला हे छान असं भरपूर पाण्यात भिजत घालायचे आहे. आपल्याला हे सर्व वस्तू 7 ते 8 तासाकरता भिजत घालायचे. तर मी इथे रात्रभर ही भिजत ठेवणार आहे. एका बाजूला आपण आता हे ठेवून देऊया रात्रभर. आता दुसऱ्या दिवशी सुरुवातीला आपण चटणीची तयारी करून घेऊया. आपल्याला त्या धिरड्याबरोबर चटणी खायची, त्याकरता आपण इथे चटणी बनवून घेऊ आधी. त्याकरता मी इथे जे ओलं खोबरं आहे त्याची अशी काप करून घेतली वाटीभर. आणखीन 2 ते 3 चमचे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. हे भाजलेले शेंगदाणे आहे, ते टाकून घ्यायचे. 2 मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या, ह्या कमी तिखटाच्या आहे. आपण तिखट कमी किंवा जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. आणि थोडं मीठ घालायचं चवीपुरतं, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे चांगलं असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे पहा, मी या पद्धतीने मिक्सरला छान असं बारीक तयार करून घेतलं. आपण आता हे एका भांड्यात काढून घेऊया. मी सर्व भांड्यात ओतून घेतलं. मिक्सरला लागलेलं असतं ते पण आपल्याला थोडं पाणी घालून काढून घ्यायचं आणि त्याच भांड्यात ओतून घ्यायचं आहे. जे दळून घेतलं त्याच्यावरच टाकून घेऊ. हे पहा, आणखीन आपल्याला पातळ जर पाहिजे असेल तर थोडं पाणी वाढवू शकता. मी इथे या पद्धतीने करून घेतलेली आहे चटणी. आपल्याला आता याच्यात फोडणी घालायची आहे. त्याकरता मी इथे एक पळी तेल कडकडीत या पॅनमध्ये तापून घेतलं. त्यात अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरं घातलं, चिमूटभर हिंग घालायचं आहे आपल्याला आणि 7 ते 8 पानं कढीपत्त्याचे. ही छान अशी खमंग फोडणी तयार करून घ्यायची. ही तयार झाल्यानंतर आपण त्यात ओतून घेऊ.
आणि हे छान असं एकजीव करून घेऊया. हे पहा, या पद्धतीने मी एकजीव करून घेतलं. ही चटणी आता झाली आपली, बाजूला ठेवून देऊ. आता बघूया आपण हे भिजले आहे का. 8 तास म्हणजे फार झाले, जवळजवळ 8 तासाच्या वर झालेले आहे. हे छान असं भिजून झाले. आता आपण हे पुन्हा धुवून घेऊ, कारण त्या पाण्याला आंबूस असा वास असतो. आपल्याला पुन्हा यातलं पाणी काढून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर आपण आता हे दळून घेणार आहोत मिक्सरला. त्याकरता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं मोठं, त्यात टाकून घेते. आपण 2-3 भागामध्ये हे वाटून घेऊया. वाटण्यासाठी आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे त्यात, आणि पाणी घालून आपण हे छान असं दळून घेऊ. हे पहा, या पद्धतीने मी इथे बारीक तयार करून घेतलेलं आहे मिश्रण. ते एका भांड्यात ओतून घेते. आता राहिलेलं ते दुसरं पण शिल्लक राहिलेलं दळण्यासाठी काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. यात आपल्याला आता मिरची, आलं, लसूण असं घालायचं आहे. इथे मी 4 मिरच्या घेतल्या. मिरची आपण कमी जास्त आपल्या प्रमाणानुसार घ्या. इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अर्धा इंच आलं घेतलं. आलं आपण असं थोडंसं बारीक करून टाकायचं, म्हणजे मिक्सरला दळलं जातं. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे मी इथे वाटणामध्ये, आणि हे सुद्धा आपल्याला पाणी घालून छान असं वाटून घ्यायचं. हे पहा, इथे झालं हे सगळं दळायचं. आता आपण त्यातच ओतून घेऊ. हे सगळं दळून झाल्यानंतर आपल्याला त्यात मीठ घालायचं आहे. चवीनुसार आपण आता मीठ घालूया. आता पळीने मी हे सर्व एकजीव करून घेते मीठ घातल्यानंतर. अशा पद्धतीने मी इथे तयार करून घेतलं. सुरुवातीला एक डोसा करून बघते, आपल्याला जर वाटलं तर आपण थोडंसं पाणी वाढवू शकतो त्यात. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याला ह्या ब्रशच्या साहाय्याने मी थोडंसं तेल लावून घेतलं, थोडं पाणी शिंपडून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर हे मिश्रण घालायचं. 1 ते 1.5 पळी मी इथे मिश्रण घातलं आणि हे छान असं पसरवून घेतलेलं आहे. या पद्धतीने पॅन चांगला आपल्याला तापून घ्यायचा. आपण आता मिनिटभर त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे वाफेने वरची बाजू पटकन कोरडी होईल.
आता झाकण काढून बघूया आपण. हे पहा, इथे छान असं आपले हे धिरडं उलटलं गेलं, म्हणजेच हे बरोबर आहे पाणी वगैरे. या पद्धतीने आपण करूया. आता इतर पण धिरडे तयार करून घेऊ. दोन्ही बाजूनी असं छान भाजून घ्यायचं. आपल्याला वाटलं असतं आपण वरून तेल पण लावू शकता, पण मी इथे कमी तेलाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे आणखीन दुसरं पण टाकून घेऊ. आपण नक्की करून पहा, या दिवसात मूग भरपूर भेटत असतात आणि पटकन होतात, छान चवीला पण चांगले लागतात, पौष्टिक असे हे धिरडे आहेत. हे पहा, मी इथे दुसरं पण टाकून घेतलं. असे मी इथे भरपूर करून घेतले नाश्त्यासाठी. तर आपण पण हे करून पहा. तुम्हाला मी हे साहित्याचं प्रमाण वगैरे खाली कॅप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.